लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील उपनगरांमध्ये मोकाट श्वानांचा उपद्रव हा वाढलेला असून मोकाट कुत्र्यांच्या वाढत्या घटनांनी नागरिक भयभीत झालेले आहे. दोन दिवसात इंदिरानगर, भगूर, सातपूर, देवळाली कॅम्प परिसरात नऊ जणांना मोकाट श्वानांनी चावा घेत जखमी केल्याची घटना घडलेली आहे. पालिकेनं तातडीनं श्वान पकडण्याची मोहीम राबवावी अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. गुरुवारी अठरा तारखेला आणि शुक्रवारी एकोणीस तारखेला इंदिरानगर परिसरातील तिघे जण, भगूरला चौघे तर सातपूरला दोघांना श्वानानं चावा घेतलेला आहे. भगूर येथील सर्वच भागात श्वानांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढलेला असून दोन दिवसात या परिसरात दोघा ज्येष्ठांसह दोन शालेय विद्यार्थ्यांना शाळेतून घरी जाताना श्वानानं चावा घेत जखमी केलेला आहे. तर सातपूरला देखील स्वारबाबा नगर आणि श्रमिक नगर भागात एका पादचारी महिलेसह लहान मुलाला श्वानानं जखमी केलाय. यामुळे पादचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं असून पालिकेनं तातडीनं मोकाट श्वान पकडण्याची मोहीम राबवून त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जाते. तर भावनेपोटी रस्त्याच्या कडेला किंवा इतरत्र काही नागरिक शिळे अन्न, दूध श्वानासाठी नित्यनेमाने ठेवतात. मात्र यामुळे रस्त्यावर मोकाट श्वानांचा वावर प्रचंड वाढलेला आहे. यातील काही श्वान आक्रमक होऊन नागरिकांच्या अंगावर धावून जातात. त्यामुळे श्वानांना अन्नपदार्थ देण्यासाठी डॉग फूड बॉक्स अशी संकल्पना राबवून नागरी वस्तीपासून थोडे दूर एका विशिष्ट ठिकाणीच अन्नपदार्थ ठेवले जावेत, जेणेकरून एकाच ठिकाणी श्वान जमतील आणि अन्य नागरिकांना वा रस्त्यावरील वाहनांना त्यांचा त्रास होणार नाही अशी मागणी काही नागरिकांमधून केली जात आहे. तर अनेक कर्मचारी हे रात्री पाळीसाठी सायकल अथवा दुचाकीवरून जातात, तर काही दुसरी शिफ्ट करून सायंकाळी परततात. मात्र रस्त्यावर वावरणाऱ्या श्वानांकडून या कर्मचाऱ्यांच्या वाहनांवर धावून जाण्याचे प्रकार देखील वाढत चाललेले आहे. कर्मचाऱ्यांच्या पायाला चावा घेतल्याच्या तसेच अपघात झाल्याच्या देखील घटना आता समोर येत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.